नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आज गायींचा बाजारभाव बघणार आहोत.
राम राम, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. समोर तुम्हाला जी गाय दिसते एक, तर एक नंबर शंभर टक्के प्युअर एच एफ आणि जशी गौतमी होती त्या टाईपमध्ये ही गाय आहे बघा. नमस्कार, कशी दाताला?
नमस्कार. जुळली आता कडदात उगवून आले.
कडदात. आणि वेत किती वास?
दुसऱ्या आता
दुसऱ्यांदा यायला झाली बघा. काय ठेपा, काय शेप आहे, एकदम हत्तीसारखी गाय आहे बघा. कलर, पॅच, तोंड. किती चालली पहिल्या हाताला?
पहिले आता चाललंय बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा चालली. आता किती चालेल?
आता पंधराच्या मोहर चाललं.
तीस प्लस कॅपॅसिटीची गाय आहे. आपल्याला बघता क्षणी ओळखायला येते, पण अं, कासाला डिले याचा अर्थ टाइम किती घेईल अजून?
तर दहा बारा दिवस आहे टायमिंग.
दहा बारा दिवस टाइम घेईल बघा.
एक तारीख आहे बा.
एक तारखेला हिचे नऊ महिने पूर्ण होतात आणि वरचे काय दिवस असतील ते घेईल.
गाड्यांना
दाखवतो की. आणि काय रेंज सांगितली हिची आज?
एक वीस सांगतो बा, लाखाच्या पुन्हा आले की.
बरं, लाखाच्या वरून जर किंमत लागली तर देणार असं मालक म्हणतात, पण गाय एकदम जोरात आहे, बघू शकता. माणूस वरती झोपायसारखी त्याची कंबर आहे, चौक मोठा आहे, लेग स्कोर चांगला आहे आणि एका रेषेत गाय आहे बघा, पूर्ण एका रेषेत. कुठेही तुम्हाला बाक नाही किंवा कुठला आजार पण नाही, काय नाही, एकदम हेल्दी, एक नंबर गाय. नंबर सांगायचे.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. तर हा नंबर आहे आणि बाजारातली आजची टॉपची वस्तू आहे. क्वचितच बाजारामध्ये अशा वस्तू येतात, तर ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी नक्की घ्या. सुरुवात आपण आज या गायची केली. सगळ्यांना सर्वप्रथम राम राम, नमस्कार, शुभ सुप्रभात, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि सुवरती तुम्हाला दिसतंय वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे. दोन तीन दिवस भरपूर पाऊस झालेला आहे. तर आपण बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणातून लाईव्ह बघत असाल. आपल्या याचे प्रेमी भरपूर ठिकाणी आहेत, खिल्लार प्रेमी आहेत. तर आपण कुठून लाईव्ह बघताय ना, आपल्याकडे पाऊस झालाय का आणि किती प्रमाणात झालाय कमेंट करून नक्की सांगा. ताजी वेलेली गाय आहे तुमच्याकडची का?
हा.
ताजी वेलेली शिंगटी गाय आहे. दाताला सहा दात गाय आहे बघा.
सहा दहा. दुसरे आता
दुसऱ्यांदा वेलेली आहे, दुसऱ्यांदा खाली झाली, सहा दात
कोंड आहे खाली.
खाली कोंड आहे. दूध
दूध वीस लिटर दोन टायम.
दहा दहा लिटर पिळते. किंमत
नऊ दहा नऊ दहा. किंमत फक्त पासष्ट हजार.
पासष्ट. बघा कास तुम्हाला दाखवतो, करंगळीने शिरा आहे त्या कासावरती. तर वेल्यामुळे थोडी उघडी पडली, बाकी नऊ दहा नऊ दहा लिटर आरामशीर गाई पिळते. मालकाने सांगितले तसं नऊ दहा नऊ दहा. त्यांच्या जोडीला ही एक आहे. ही कशी?
ही तिसऱ्या आताची
तिसऱ्यांदा आहे बघा आता ही.
बारा तेरा बारा तेरा दोन टायमाला पंचवीस लिटर पिळते.
हम्म.
बारा तेरा दिवस टाईम आहे.
तिची काय किंमत?
तिचं पंच्याहत्तर सांगाय फक्त.
पंच्याहत्तर आणि पासष्ट.
हां,
किंमत कमी जास्त होईल बाजारामध्ये किंवा बाजाराव्यतिरिक्त जरी कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर नंबर सांगा इथे.
इकडे एक आहे.
आधी नंबर सांगा हो.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. आपल्या बजेटमधल्या वीस प्लसच्या गायी तुम्हाला घ्यायच्या असतील शंभर टक्के.
खात्रीशीर शंभर टक्के.
आता ही कसं आहे, कालवड आहे,
हे चौसय दाताला पहिला रोग.
पहिलं आहे बघा हे चौसं दाताला, एकदम हेल्दी, चमक बाज, शायनिंग बाज. अजून टाइम आहे याला सगळं
पंधरा दिवस टाईम.
पंधरा दिवस टाइम आहे. ते कास अजून पूर्ण सुटायची आहे, पण कालवड चांगल्या मापात आहे. किती सांग
याचं पासष्ट हजार सांगा, कमी जास्त होते.
बघा, साठ पासष्ट हजार आपल्याला सांगायला सांगितलेत आणि सगळ्या वीस प्लसच्या गाय आहेत त्या, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आपल्या बजेटमधल्या, आपल्या किमतीमधल्या, असं नाही की तुम्हाला लाख दोन लाख सांगितले तर
अजून महिन्याने घ्यायचं म्हणलं तर वीस हजारांनी मार्केट हलणार आहे.
हलणार आहे, बरोबर. तर नक्की कॉल करा. ही पण टॉपची गाय आहे बाजारातली तुम्हाला दाखवलेली सुरुवातीची, आणि त्याच्यानंतर ह्या तिन्ही पण टॉपचे आहेत.
दराने व्यवस्थित.
नंबर दिले आणि कधी एनी टाइम फोन करा, असं नाही की शनिवारीच मार्केट घरून पण तुम्हाला गाय दिल्या जातील, त्यामुळं काय विषय नाही. आपण आता इतर गाय बघू. जोरात पाऊस आहे रामेश्वर, धन्यवाद. सगळीकडे पाऊस पडतोय. कुठून आपण लाईव्ह बघताय ते पण सांगा. ते एक गाय आहे बघा, येली का
हा.
कधी? काल गेलेली आहे, एकदम तंकास लागलेले. ती पांढरी, ती समोरची तुमचीच आहे. काय सांगितलं?
एक दहा.
एक दहा. बघा एक नंबर जोरात वासरू आहे. किती वेळ आहे?
दुसरं.
दुसऱ्यांदा आहे. एकदम मऊ कातणीची, एकदा किंमत, कलर पॅच जोरात. अजून टाइम गेला अर्धा दिवस. नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
बघा ठेपा कसा आहे. एकदा सांगितलंय कमी जास्त होईल. अजून दिली का असेल हा? ही पलीकडली ती हिचं काय सांगितलं?
ती बी आहे. तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. मटका कास येलेले
हा येईल.
बघा, कासाचा आकार बघा, शेप बघा. प्युअर दुधाचं जनावर आहे. काय सांगितलं?
तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. वेत किती आहे?
या तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे बघा.
या बघा खाली.
एक नंबर लागला.
साडी होणी.
हा हा.
नंबर सांगायचे.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर अठ्ठेचाळीस एकोणसत्तर.
हा हा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. कशा आहेत आज गाय? सगळ्या टॉपच्या आले का बघा माल. इतक्या दिवस एवढ्या जोरात गाई बाजारात येत नव्हत्या, पाऊस पडल्यामुळं गाई पण बाजारात यायला लागलेत आणि किमती पण तशा लागल्यात.
आता पाऊस पडल्यामुळे चालू आहे माल.
बघू शकता सगळ्या तुम्हाला मोठ्या कासाच्या गाई, कलर पॅच मधल्या गाई तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सगळ्या एकशे एक बडकर गाय आहेत त्या. आणि ह्यांच्या दावणीला आपल्याला साठ हजारापासून लाखाच्या आसपासच्या सगळ्या गाई तुम्हाला इथे मिळतील. त्या काय विषय नाही. बघू शकता कशी का नुसतं दूधच पिळायचं काम आहे. नंबर दिलाय, कॉल करू शकता.
सोडू दे का?
दाखवा पाणी दाखवा, चला की. बर, तर आता एक बाजारातली भवानी म्हणलं तरी चालेल अं, की व्यवहार झालेला आहे, गुलाल पडलेला आहे. तर तो गुलाल कसा पडलाय ते पण बघू. बघा पावसाने कसा राडा झालाय. तर बाजारातली लाईव्ह कंडिशन आता तुम्ही लाईव्ह बघताय, लाईव्ह आपण दाखवतो, लाईव्ह कोण दाखवत नाही. त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर आणि तुमचं मत काय ते पण मांडत चला. लातूरचे आपले रामेश्वर आहेत, त्यांच्याकडे पाऊस झालाय. असंच आपण बऱ्याच ठिकाणून लाईव्ह बघत असताल. आता सध्या शंभर लोक लाईव्ह आहेत. तर आपण कोणत्या भागातून लाईव्ह बघताय ना, आपल्याकडे पाऊस झालाय का सांगा. आणि तुमच्यासाठी ऊन वारा पाऊस आम्ही बाजारात येत असतो आणि बाजारात ज्या लोकांना यायला जमत नाही त्यांच्यासाठी आपण हे लाईव्ह करत असतो. आणि बाजारची कंडिशन काय आहे ते ऍक्च्युअल मध्ये सगळं दाखवत असतो. बघा ही गाय विकलेली आहे, बाजारामधला पहिला गुलाल याच्यावरती पडलेला आहे. तर इतक्या दिवस गुलाल पडत नव्हते, दिवस थोडे वाईट आले होते, पण आता सर्व पावसामुळे सुरळीत झाले असं वाटतंय. कशी दाताला?
दाताला का साधा.
सहा दात गाय आहे बघा. दुसऱ्यांदा आहे?
तिसरं.
तिसरं वेध आहे. कशी विकली?
नव्वद.
नव्वदला. नव्वद हजाराला गुलाल पडलाय. अं, वीस प्लस तर आरामात दूध देत असेल बघा. अजून कास पूर्ण भरायची. बघू शकता वेलेले आहे.
हा वेली.
हम्म हम्म शिरा बिरा एकदम जोरात आहे. त्या नव्वदला विकली. कशी वाटती गाय आणि किंमत कमेंट मध्ये नक्की सांगा. एकदम मोठ्या मापाची गाय. काय पिलो खाली काय?
बच्चा आहे मार्क.
कालवड.
कालवडा म्हणून सांग म्हणतात.
कालवड. कालवड आहे बघा खाली.
कालवडा म्हणून सांग म्हणतात.
नव्वदला विकली. किती आहेत आपल्याकडे आता अजून?
सहा आहे अजून.
अजून सहा आहेत बघ. दिवस फिरले जरा आता याच्यात आहे का ना, चांगले दिवस या लागले ते आणि चांगला माल बी यायला लागलाय बाजारात.
हम्म. अजून येतील एक दहा दहा पंधरा दिवसांनी येतील दिवस.
अजून चांगला लॉट येईल. ही कसा आहे यांचा रेट? यांचा दर कसा आहे?
दर सांगायला पंच्याण्णव सांगतोय आणि व्यवहाराला आल्यावर होईल कमी जास्त.
पंच्याण्णव तर कमी जास्त होईल. म्हणजे पंच्याण्णव सांगितलं तर पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास हा लॉट आपल्याला भेटेल.
हॅलो हॅलो.
यातला कुठला बी तुम्ही घेऊ शकता.
नाही ते अजून.
आणि सगळ्या वीस प्लसच्या गाय आहेत. त्या गाय बसायला आली.
तर हे मालक आहे संतोष गाडे. आता आपण नव्वदला विकली, ह्यांचे पण सांगायला नव्वद पंच्याण्णव सांगताय, कमी जास्त होईल.
हा
तर अं, बघू शकता एकदम कलर पॅच, कातन, शिंगटी, भुंडी वेलेली, व्यायला झालेली, अं, पहिल्या व्यताची, दुसऱ्या, तिसऱ्या, कसली पण तुम्हाला म्हणाल तशी आणि बारकी पण कालवड ह्यांच्याकडे असतात. तर तुमचा नंबर एकदा सांगायचे.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हम्म. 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 सदतीस हा नंबर.